नमस्कार मित्रांनो, वृक्ष लागवड झाली पाहिजे जास्तीत जास्त. वृक्षाचे अनंत फायदे आहेत. पावसाचं प्रमाण वाढते, ऑक्सिजनचं प्रमाण वाढते आणि उष्णतेचं प्रे प प्रमाण कमी व्हायला मदत होते. त्यामुळं प्रत्येकाने वृक्ष एक वृक्ष तरी किमान एका वर्षामध्ये लावावं अशी अपेक्षा आहे. म्हणून आपण एक उपक्रम सुरू करत आहोत, माझा वाढदिवस माझं झाड. प्रत्येकाने घरातल्या व्यक्तीने एक झाड जर आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं सार्वजनिक ठिकाणी जर लावलं तर याची प्रेरणा इतरांना मिळेल आणि प्र किमान दहा टक्के लोकांनी जरी प्रेरणा घेतली तरी याच्यातून वृक्षारोपणाचं महत्त्वपूर्ण एक राष्ट्रीय कार्य, मानवता मानवतेच्यासाठीचं कार्य होणार आहे. म्हणून आपण सर्वांनी केवळ वैयक्तिक स्वरूपामध्ये कुटुंबामध्येच वाढदिवस न करता एक वृक्षमित्रांच्या सहवासामध्ये जर वाढदिवस आपण साजरा केलं स्वतःचा, तर त्याला एक सामाजिक अधिष्ठान प्राप्त होते. तर आपलं आपण या राष्ट्राचं, या मानवजातीचं काहीतरी देणं लागतो. म्हणून प्रत्येकाने एक झाड दरवर्षी जर लावण्याचा प्रयत्न केला तर मित्र, किंवा आपल्याला एकशे चाळीस कोटी आपली लोकसंख्या आहे. किमान शंभर कोटी लोकांनी जरी दरवर्षी एक एक झाड लावलं तर शंभर कोटी झाडं या राष्ट्रामध्ये लागवड होणार आहे आणि त्यामुळं प्रदूषणाचं प्रमाण कमी होणार आहे, छानपैकी पावसाचं प्रमाण वाढणार आहे, उष्णतेचं प्रे उष्णतेचं जे प्रमाण वाढलेलं आहे. आज तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रामध्ये विशेषतः नांदेडला पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान झालेलं होतं. त्यावेळी अतिशय तगमग झालेली होती माणसाची आणि जनावराची. ही तगमग कुठल्याही संवेदन कुठल्याही संवेदनशील माणसाला सहन न होणारी होती. त्यामुळं आम्ही एक संकल्प केलेला आहे की एक उपक्रम राबवण्याचा, की माझं माझा वाढदिवस माझं झाड. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण झाड लावावं आणि वर्षभर त्या झाडाकडे महिन्यातनं एकदा तरी किमान त्या झाडाकडे लक्ष द्यावं. त्यांना ट्री गार्ड बसवून बसवता आलं तर अधिक उत्तम राहील. आपण ही काळजी घ्याय घ्यायची आहे. आम्ही तर दरवर्षी आमच्या माझ्या स्वतःच्या वाढदिवसाला मी झाडं लावत असतो, ग्रंथभेट देतच असतो. पण केवळ मा एकटा करून चालणार नाही, तर समाजातले काही वृक्षमित्र मंडळी एकत्र आणण्याचा आणि त्यांच्यासोबत हे कार्यक्रम करण्याचा वृक्षाचा हे माझा एक प्रयत्न राहणार आहे. समाजामध्ये अनेक जण वृक्षाच्या संदर्भानं अतिशय महत्त्वाचं काम करतायत. वृक्ष लागवडीच्या संदर्भात वृक्ष फाउंडेशन असेल किंवा इतर अनेक संस्था फार महत्त्वाचं कार्य या निमित्ताने करतायत. त्याच त्यांचाच एक आदर्श घेऊन आम्ही ही वाटचाल करत आहोत. आणि जे जे वृक्षमित्र असतील, ते ज्यांचं ज्यांचं चांगलं काम असेल तर आमच्या ह्या ज्ञानदीप परिवाराच्या वतीनं आम्ही त्यांचा गौरव करणार आहोत, त्यांचा सन्मान करणार आहोत. जे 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 या चळवळीमध्ये काम करतील, या ज्ञानदीप परिवाराच्या माध्यमातून गेल्या पंचवीस वर्षामध्ये ज्ञानदीप परिवार काम करते. ज्ञानदीपाची दीपावली हा कार्यक्रम घेऊन आता ह्याला याला या कामाचं स्वरूप जसं दरवर्षी ग्रंथ देणे किंवा प्रबोधनात्मक कार्यक्रम, मान्यवरांचे व्याख्यानं आणि विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांना विचारपीठ मिळवून देण्याचं काम गेल्या पंचवीस वर्षामध्ये सातत्यानं अनेकांना पुरस्कार देऊन अनेकांचा सन्मान करण्यात आलेला आहे. तो फार मोठा, त्यावरच दोन चार व्हिडिओ होऊ शकतात, परंतु तो काही हेतू आज इथं सांगणे नाही. फक्त आता आमचा हेतू असा आहे की गावागावामध्ये ही चळवळ उभं राहणं गरजेचं आहे की वृक्ष लागवडीची आणि ते ही जाणीव जागृती करून देणं प्रत्येकाने, कारण एकटा कोणताच व्यक्ती काही काम करू शकत नाही. जेव्हा जेव्हा सामाजिक कार्य कामाचा विषय येतो, राष्ट्रीय कामाचा विषय येतो, तेव्हा तेव्हा सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. सर्वांनी या राष्ट्रीय कार्यामध्ये सहभागी होणं गरजेचं आहे. प्रत्येकांना असं वाटतं की मी या राष्ट्राची सेवा करू इच्छितो, काय करू? तर आता राष्ट्रीय राष्ट्रसेवेचं पहिलं पाऊल आपण एक वृक्ष जरी दरवर्षी लावला आणि त्याचं संगोपन करण्यासाठी प्रयत्न केला तर हे एक स अतिशय महत्त्वाचं पाऊल ठरेल. या अनुषंगानं आपण प्रयत्न करावा आणि या वृक्ष लागवड आणि संवर्धन चळवळीमध्ये सहकार्य करावंच, या याच्यामध्ये सहभागी व्हावं, जेणेकरून की आपण एकटे आहोत असं भावना आपल्याला वा वाटणार नाही. आपण जेव्हा जेव्हा मोमेंटमध्ये राहतो, जेव्हा जेव्हा आपण सामाजिक उपक्रमामध्ये राहतो तर आपल्यामधले एकटेपणाची भावनासुद्धा दूर व्हायला मदत होते. आपण आणि आपला उपयोग होत आहे, आपण एका चांगल्या चळवळीत आहोत ही सुद्धा भावना वाढून आपला आत्मविश्वाससुद्धा वाढायला मदत होते. यासाठी मी आपल्याला विनंती करणार आहे, या ज्ञानदीप परिवाराच्या वतीनं एक जुलैपासून आपण माझा वाढदिवस माझं झाड हा उपक्रम सुरू करतोय. ज्यांना ज्यांना या चळवळीमध्ये सहभागी व्हायचं असेल तर त्यांनी nine seven six seven seven zero four six zero four या मोबाईल नंबरवर मॅसेज पाठवावा. मॅसेज पाठवून या ग्रुपमध्ये आपण टेलिग्राम ग्रुप करणार आहोत आणि व्हॉट्सअपचा ग्रुप करणार आहोत, जिल्हावाईज ग्रुप करणार आहोत. त्या त्या जिल्ह्यातल्या लोकांना त्याच्यामध्ये समाविष्ट करणार आहोत वृक्षमित्रांना, आणि त्या त्यांच्या वाढदिवसाचा एक उत्सवसुद्धा होईल आणि वृक्ष वृक्ष उत्सवही होईल आणि एक राष्ट्रीय काम व्हायला मदत होईल. म्हणून हा आम्ही उपक्रम सुरू करतो आहे. आपण सगळ्यांचा उपक्रम आहे, सगळ्यांना सब सहभागी व्हायचं आहे. तर आपण सर्वांना विनंती करतो की या उपक्रमामध्ये आपण सहभागी होऊन आपला वाढदिवस साजरा करत असताना एक सामाजिक काम म्हणून, एक राष्ट्रीय काम म्हणून प्रत्येकाने आपल्या वाढदिवसानिमित्त एक झाड लावायचं आहे. हे झाड लावत असताना आपल्या मित्रांना बोलून घ्यायचं आहे, वृक्षमित्रांना किंवा आपले इतर मित्र असते त्यांना, त्यांच्या उपस्थितीमध्ये ते झाड लावून त्याला एक तुमच्या वाढदिवसाला जसं सामाजिक स्वरूप द्यायचं आहे, त्याचबरोबर आपल्या एका उपक्रमालासुद्धा, एका वृक्ष लागवडीच्या उपक्रमालासुद्धा सामाजिक स्वरूप द्यायचं आहे. म्हणजे इतरांना प्रेरणा मिळावी हा माग त्यामागचा उद्देश आहे. आपल्या सर्व वृक्षमित्रांचं मी ज्ञानदीप परिवाराच्या वतीनं स्वागत करतो आणि या वृक्ष संवर्धन, वृक्ष लागवड या चळवळीमध्ये आपण सह सहभागी व्हावं असं आपल्याला विनंती करतोय. फार काही खर्चच नाही आहे, फक्त एक झाड लावायचे आहे वर्षातून. आपल्याला जास्त लावायचे असते तर अधिक चांगलं राहील, परंतु आपल्याला एक वृक्ष लावायचा आहे आणि आपण एक वृक्ष लावून इतरांनासुद्धा एक वृक्ष लावण्यासाठी प्रेरणा आणि प्रोत्साहन द्यायचं आहे, त्यांना विनंती करायचं आहे. धन्यवाद. मी प्रोफेसर डॉक्टर Hanumant Bhopale आपलं स्वागत करतोय. ही चळवळ आपण पुढं नेऊया. धन्यवाद.